नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे दम बिर्याणी. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथं मी अर्धा किलो मटण घेतलं आहे आणि अर्धा किलो मी बासमती तांदूळ घेणार आहे. तर सर्वात आधी आपण मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता गॅसवरती मी कुकर ठेवला आहे, तर त्यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा घ्यायचा आहे, तो आता परतून घेणार आहोत. आता कांदा परतला आहे, याच्यामध्ये मीठ घालून घेऊ आपण. त्याच्यानंतर याच्यात थोडीशी हळद घालायची. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मटण घालून घेऊया. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. तर याच्या आपण आता 2 शिट्ट्या काढून घेऊ झाकण लावून. आता मटण शिजते, आपण तोपर्यंत तांदूळ उकळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे पाणी ठेवलं आहे. पाण्यामध्ये आता आहे ना जिरे घालून घ्यायचे थोडेसे. त्याच्यामध्ये खडा मसाला घालायचा आहे आपल्याला, लवंग, मिरे, दालचिनी, तेजपान आणि वेलची. त्यानंतर याच्यात मीठ घालून घ्यायचे. आता पाणी उकळल्यानंतर आपण याच्यामध्ये तांदूळ घालणार आहोत. आता पाणी उकळले, आता याच्यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊया. त्यासाठी मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत, तर आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता तांदूळ आपण उकळून घेऊया. तर थोडासा कच्चाच ठेवायचा आहे, पूर्ण नाही शिजवून घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळे पाणी जास्त ठेवायचं आहे तांदळापेक्षा. आणि आता हा आपण उकळून घेऊया. तांदूळ आपला उकळून झाला आहे, तर आपण हा आता गाळून घेणार आहोत. तर इथं मी एक गाळण ठेवले, पूर्ण पाणी निथळपर्यंत असंच ठेवायचं आहे थंड होऊस तर. तर थोडासा मी कच्चाच ठेवला आहे हा तांदूळ. आपलं मटण पण इथं शिजून झालं आहे, तर आपण आता फोडणीसाठी घेऊया. आता मी बिर्याणीसाठी इथं 4 ते 5 कांदे घेतले, 2 टोमॅटो घेतले, इथं अद्रक लसूणची पेस्ट घेतली, वेलची घेतली, दालचिनी घेतली. आपण खडा मसाला भात उकळतो आणि टाकलेला आहे, त्यामुळे हे जास्त घालायचं नाही आपल्याला. त्याच्यानंतर मी गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात तेल घालून घेतले. त्यामध्ये आता जिरे घालणार आहे, शहा जिरे घालायचे. त्याच्यात दालचिनी आणि वेलची घालून घेणार आहोत. तर आता याच्यामध्ये लगेच कांदा घालून घेणार आहोत आपण. तर आता आपल्याला परतून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. छान असं आपण परतून घेऊया. आता कांदा परतला इथे, आता इथं टोमॅटो घालून घेऊया. आता टोमॅटो छान मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं शिजेपर्यंत परतून घेऊ. आता आता टोमॅटो परतून झाले, याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट मिक्स करून घ्यायचे आपल्याला.
आता छान असे परतून झाले, त्यामध्ये हळद घालू. त्याच्यानंतर मी ते बिर्याणी मसाला घेतला आहे, तो घालून घेणार आहे. तर ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ थोडंच घालायचं आहे आपल्याला, कारण तांदळामध्ये मीठ घातलं आहे आपण आणि मटण शिजवताना पण मीठ घातलेलं आहे. आता हे परतून झालं आहे, तर याच्यामध्ये आता आपण शिजवलेलं मटण घालून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना मी दही घालून घेणार आहे. तर त्यासाठी इथं मी दही घेतले अर्धी वाटी, त्याच्यामध्ये साखर मिक्स करून घेतलेली आधीच. आता हे आपण घालून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेऊ आपण. आता हे उकळतं आहे तर मी फुलच गॅस ठेवला आहे. त्यानंतर याच्यात थोडी कोथिंबीर घालून घेऊ आपण. आता याच्यानंतर लगेच आपण शिजवलेले तांदूळ घालून घेणार आहोत. आता हा तांदूळ आहे ना आधी मोकळा करून घ्यायचा, त्याच्यानंतरच आपण याच्यात घालून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आहे ना मी अर्धा तांदूळ घातला आहे आणि अर्धा तसाच ठेवला आहे. तर हा तांदूळ जो टाकला आहे ना आता तो मिक्स करून घ्यायचा आपल्याला याच्यामध्ये, ह्या मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे मिक्स करून घेतल्याच्या नंतर आहे ना याच्यात परत थोडी कोथिंबीर आपण घालून घेणार आहोत. आता जो उरलेला तांदूळ आहे ना आपल्याला आता तो परत याच्यावरती घालून घ्यायचा आहे. आता हा सर्वीकडून आपल्याला सारखा करून घ्यायचा आहे असाच. आता हा मिक्स नाही करायचा, हा असाच ठेवायचा आपल्याला. तर आपल्याला याच्यामध्ये ना आता कलर टाकायचा आहे, तर बाजारात भेटतो तो टाकला तरी तुम्हाला चालेल, पण मी घरगुतीच बनवणार आहे. त्याच्यासाठी ना मी इथे थोडं दूध घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हळद घालणार आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी हाच कलर म्हणून टाकणार आहे, तर याने पण छान रंग येतो. तर तुम्हाला जर नाही तर बाजारातला जरी घेतला तुम्ही तरी चालेल त्याच्यात टाकायला. तर हा असा मिक्स करून घ्यायचा छान. आता हा कलर आहे ना याच्यात मी मिक्स करून घेणार आहे. तर असा चौबाजूने आपल्याला तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्या सर्वात शेवटी ना थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. आता याच्यानंतर आपण याच्यावरती ना झाकण ठेवून देणार आहोत आणि झाकण घट्ट असं ठेवायचं आहे. तर आता 10 मिनटं आपण कमी गॅसवर असंच ठेवणार आहोत. बिर्याणी तयार झाली तर आपण झाकण काढू. तर छान असा वास सुटला आहे मस्त. तर आपली इथे महाराष्ट्रीयन पद्धतीने दम बिर्याणी बनवून तयार झाली आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.